तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. पवनचे पप्पा तुम्ही काय बघायला लागला बैलावानी?
हो.
शुभेच्छा पाहिजे द्या की.
आता तू दिल्या ते म्हणलं आपण शांत बसून शुभेच्छा घ्याव्या ते म्हणलं.
मी जेवली मग तुमचं पोट भरतंय काय?
तर बघा मित्रांनो, माझ्याकडनं तुम्हाला बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
जरा पोळ्या खाल्ली आणि बोला की मग, एवढं काय भाकरी खाल्ली आणि बोला लागला, पोळ्या खाल्ली आणि बोला.
तर नमस्कार मित्रांनो, माझ्याकडनं तुम्हाला बैलपोळ्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
हा, असं जरा बोलायचं असतं म्हणजे आपल्या मित्रांना पण वाटलं पाहिजे अर्पिता ताईंनी बैल चांगला सजवलाय म्हणून.
बरोबर आहे अर्पिता ताई. हां काय आला का काय बोलायला लागली कळले आज तर चांगलं बोल की अगं सणासुदीचं.
हा, चांगलंच बोलायले की वाईट बोलले का? आता तुमचं सण आहे म्हणल्यावर तुम्हाला वाईट बोलले असं असतं होय? अहो चांगलंच बोलते पवनचे पप्पा.
अगं, असं म्हणत जाऊ नको अर्पिता.
आता बरं असं म्हणायचं नाही मग काय म्हणायचं?
काय म्हणायचं म्हणजे?
अहो तुम्हीच म्हणता की देवा देवा करते सगळं बायांचं सण आहे. आम्ही कधी देवा देवा करता का तुमचं सण आले? उलट म्हणता तुम्ही आमचा सण आले असं बोलत जाऊ नका. काय अहो.